राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
नमस्कार, मी भाग्यश्री पाठक. नमस्कार लाईव्हच्या सायंकाळच्या बातमीपत्रात आपले स्वागत. सुरुवातीला हेडलाईन. चिपळूणमध्ये 10वी परीक्षेत गोंधळ, 450 प्रश्नपत्रिका पडल्या कमी. 9 मार्च पासून सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह, राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांची उपस्थिती लाभणार. देगलूर तालुक्यात 2612 विद्यार्थी देत आहेत 10वीची परीक्षा. वसमत येथे तलाठी श्रीकांत दीक्षित यांना 5000ची लाच घेताना रंगेहात पकडले. गोदावरी नदीपात्र परिसरात कलम 144 चा आदेश लागू. आता बातमीपत्र विस्ताराने. ऐन परीक्षेच्या काळात बोर्डाचा सावळा गोंधळ सुरूच आहे. चिपळूणमधील 2 परीक्षा केंद्रावर हिंदी विषयाच्या तब्बल 450 प्रश्नपत्रिका कमी पडल्याने विद्यार्थ्यांमध्ये गोंधळाचं वातावरण आहे. युनायटेड इंग्लिश स्कूल आणि आलोरे या केंद्रावर 450 प्रश्नपत्रिका पोहोचल्याच नाहीत. खरं तर परीक्षा 11 वाजता सुरू होणं अपेक्षित होतं, मात्र या गोंधळामुळे या केंद्रावरील परीक्षा अद्याप सुरू केलेली नाही. दरम्यान या प्रकाराची माहिती मिळताच शिक्षणाधिकारी, तहसीलदार केंद्रावर पोहोचले असून पोलीस बंदोबस्तात प्रश्नपत्रिकेच्या झेरॉक्स काढणं सुरू आहे. शहरातील जुना कौठा भागातील बसवेश्वर नगर येथे 9 मार्च पासून सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह व ग्रंथराज परमहास्य पारायण सोहळ्याचे आयोजन करण्यात आले असून राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताहात 10 मार्च पासून ते 16 मार्च पर्यंत कीर्तन होणार आहे. तर 14 मार्च रोजी सकाळी 10 वाजता राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांचे आशीर्वचन होईल. तरी सर्व भक्तांनी या सप्ताहाचा लाभ घ्यावा असे आवाहन शिवमंदिर विश्वस्त मंडळ व नवयुवक सप्ताह समितीच्या वतीने करण्यात आले आहे. दहावीच्या परीक्षेला सुरुवात झाली असून देगलूर तालुक्यात एकूण 10 परीक्षा केंद्रावर एकूण 2612 विद्यार्थी दहावीची परीक्षा देत आहेत. देगलूर शहरातील मानव्य विकास विद्यालयात एकूण 485 विद्यार्थी, जिल्हा परिषद कन्या शाळामध्ये 200, जिल्हा परिषद मुलांचे हायस्कूलमध्ये 200, साधना शाळेत 400, सावित्रीबाई फुले माध्यमिक महाविद्यालयामध्ये 200 विद्यार्थी परीक्षा देत आहेत. तर तालुक्यातील जिल्हा परिषद हायस्कूल शहापूर येथे 228 विद्यार्थी, लोकमान्य टिळक माध्यमिक विद्यालयात मरखेल येथे 206 विद्यार्थी, जिल्हा परिषद हायस्कूल करडखेल येथे 231, जिल्हा परिषद हायस्कूल हानेगाव येथे 238, तर आश्रमशाळा शिवनी बोर्ड तांडा येथे 224 विद्यार्थी असे संपूर्ण तालुक्यात 2612 विद्यार्थी दहावीची परीक्षा देत आहेत. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचे सायंकाळचं बातमीपत्र.
हात तुझा मायेचा आसू दे मस्तकावरी, स्पर्श तुझा जिव्हाळ्याचा स्मरुनी जन्मांतरी. आपल्या सेवेत Jivala hospital, maternity nursing home व बाल रुग्णालय, स्त्रीरोगतज्ञ व बालरोगतज्ञ डॉक्टरांच्या देखरेखीखाली खालील सुविधा उपलब्ध. सुलभ व नैसर्गिक उच्च तंत्रज्ञानयुक्त प्रसूती कक्ष, वेदनारहित प्रसूती, सोनोग्राफी, फिटल मॉनिटर, CTG, प्रसूतीपूर्व व पश्चात सल्ला, गर्भसंस्कार केंद्र, दुर्बीनद्वारे वंध्यत्व निवारण उपचार, शस्त्रक्रिया, कर्करोग निदान व उपचार, कुटुंब कल्याण केंद्र, महिलांच्या सर्व आजाराचे निवारण, वंध्यत्व निवारण व उपचार. जिवाळा हॉस्पिटल, स्वप्न तुमचे, मार्गदर्शन आमचे. जिवाळा हॉस्पिटल, तरोडा नाका, मालेगाव रोड, कॅनलच्या बाजूस, नांदेड. संपर्क 9970729898, 02462266667.
शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadapa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035.
विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपले स्वागत. अकोले येथील गट नंबर 112 व 106 मध्ये असलेल्या शेतजमिनीचा फेर मंजूर करून सातबारा उतारा देण्यासाठी 6000 रुपयांच्या लाचेची मागणी एका शेतकऱ्याला केली होती. पीडित शेतकऱ्याने दिनांक 3 मार्च रोजी अँटी करप्शन ब्युरो हिंगोली कार्यालयात तक्रार केल्याने पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक NV Deshmukh, anti corruption bureau Nanded व सुनील जैतापूरकर, पोलीस उपअधीक्षक अँटी करप्शन ब्युरो हिंगोली यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या टीमने सापळा रचून काल 5च्या दरम्यान लोकसेवक श्रीकांत दीक्षित तलाठी यांना सरस्वती नगर वसमत येथील श्री गोपाळराव कदम यांच्या इमारतीमधील किरायाने घेतलेल्या खोलीसमोर 5000ची लाच घेताना रंगेहात पकडले.
मौजे ब्रह्मपुरी येथील गोदावरी नदी पात्र परिसरात शांतता व सुव्यवस्था अबाधित राहावी यासाठी फौजदारी प्रक्रिया संहिता 1973 चे कलम 144 प्रमाणे नांदेड ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीतील नदीपात्रातील परिसर प्रतिबंधित म्हणून घोषित करण्यात आले आहे. त्याबाबत जिल्हाधिकारी कार्यालयाने आदेश निर्गमित केले आहेत. हा आदेश शासकीय कर्तव्यावरील अधिकारी व कर्मचारी यांना लागू राहणार नाही. शेवटी पुन्हा एकदा हेडलाईन. चिपळूणमध्ये 10वी परीक्षेत गोंधळ, 450 प्रश्नपत्रिका पडल्या कमी. 9 मार्च पासून सर्वधर्मीय अखंड शिवनाम सप्ताह, राष्ट्रसंत डॉक्टर शिवलिंग शिवाचार्य महाराज अहमदपूरकर यांची उपस्थिती लाभणार. देगलूर तालुक्यात 2612 विद्यार्थी देत आहेत 10वीची परीक्षा. वसमत येथे तलाठी श्रीकांत दीक्षित यांना 5000ची लाच घेताना रंगेहात पकडले. गोदावरी नदीपात्र परिसरात कलम 144 चा आदेश लागू. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं सायंकाळचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटू, तोपर्यंत नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
नमस्कार लाईव्ह,
बातमी तुमच्या जवळ.